जगात सर्वात जास्त चर्चेलं जाणारं शहर म्हणजे मुंबई. मुंबईवर आपली सत्ता असावी असं प्रत्येक पक्षाचं स्वप्न असतं. आता त्याच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येत्या दोन ते तीन महिन्यात होणार आहे. त्या निवडणुकीत सर्व पक्ष साम दाम दंडभेद वापरणार, आपला झेंडा फडकावा अशी सर्वांची इच्छा असताना आता एक महत्त्वाचा असा धक्कादायक सर्वे आलेला आहे. मुंबई कोणाच्या हातात जाणार? मुंबई महायुती म्हणजेच शिंदे गट, फडणवीस की अजितदादा यांच्या हातात जाणार की दोन्ही ठाकरे बंधूंच्या की महाविकास आघाडीच्या? नेमकं कोण येथे चांगल्या स्थितीत आहे त्याचा सर्वातच असा चांगला शंभर टक्के खरा होणारा सर्वे आपण बघणार आहोत की या मायानगरीवर कुणाची सत्ता आहे. गेल्या तीस वर्ष ठाकरेंना साथ देणारा मराठी माणसाचा हा निवडणुकीचा खेळ आता नेमका कुठवर आला आहे. तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण आज हा महत्त्वाचा सर्वे बघणार आहोत की मुंबईत कोणत्या पक्षाच्या किती जागा येणार आहेत, ठाकरे बंधूंची सत्ता येणार की परत देवेंद्र फडणवीस या चालाकीच्या खेळात जिंकणार. हा दोनशे सत्तावीस जागांचा घेतलेला संपूर्ण निवडणूक सर्वे आपण बघणार आहोत. या सर्वेनंतर आपला सुद्धा अंदाज व्यक्त करा. त्यामध्ये पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी अजितदादा. पाच ते आठ जागांवर अजितदादांना समाधान मानावं लागेल. अजितदादांची ताकद अशी जास्त नाही, त्यामुळे पाच ते आठच्या पुढे ते जाऊ शकत नाहीत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष आहे भाजपा. भाजपाने सर्व साम दाम दंडभेद वापरून सुद्धा ते सत्तरच्या पुढे जाताना दिसत नाहीत. त्रेसष्ट ते सदुसष्ट जागा या भाजपाच्या येतील असा महत्त्वपूर्ण असा अंदाज या निवडणूक सर्वेमध्ये आलेला आहे. त्यानंतर महायुतीचं शिंदे सेना. शिंदे सेना ही एकवीस ते पंचवीस जागांवरच मजल मारू शकते. अनेक पन्नासच्या पुढे माजी नगरसेवक ठाकरेंचे चोरून सुद्धा त्यांच्या अर्ध्यासुद्धा जागा येताना दिसत नाहीत. त्यामुळे शिंदे गटात गेलेल्या माजी नगरसेवकांना पश्चाताप झाल्याशिवाय काहीच हाती लागणार नाही असं दिसतं. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष शरद पवार यांची राष्ट्रवादी. चार ते सात जागांवर शरद पवार यांच्या पक्षाला या सर्वेमध्ये जागा दिलेल्या दिसत आहेत. त्यानंतर महत्त्वाचा आणि सध्या चर्चेत असलेला पक्ष म्हणजे काँग्रेस. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलेला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत बावीस ते सत्तावीस जागा या काँग्रेसच्या दाखवत आहेत, परंतु यामध्ये पाच ते दहा जागांची सुद्धा वाढ होऊ शकते असा अंदाजसुद्धा व्यक्त केलेला आहे.
त्यानंतर ठाकरे सेना उद्धव ठाकरे यांची ओरिजिनल शिवसेना ही एक्क्याऐंशी ते शहाऐंशी जागा मिळून सर्वात जास्त जागा असलेला मुंबईतील सर्वात मोठा पक्ष बनेल आणि गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा मुंबईच्या येतील, कारण मराठी माणूस एकवटलेला आहे आणि दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणून पुन्हा एकदा मराठी माणसाचा भगवा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकेल यात काही शंका नाही. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या अठ्ठावीस ते पस्तीस जागा या आलेल्या या निवडणूक सर्वेमध्ये दिसत आहेत. म्हणजेच दोन्ही ठाकरे बंधू हे सत्तेच्या जे बहुमत आहे त्याच्या सुद्धा पुढे जात आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर फडकेल यात काही शंका नाही. त्यामुळे शिवसैनिक आणि मनसैनिक यांना जल्लोष व्यक्त करायला हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेना आणि मनसे यांची सत्ता मुंबई महानगरपालिका निवड निवडणुकीत येईल का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि तुम्हीसुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये सांगा की कोणाची सत्ता येईल आणि कोणाच्या किती जागा येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.